हिंदूंचा असा एक विश्वास आहे की राम नावाचा एक महान योद्धा राजपुत्र एकेकाळी अस्तित्वात होता, ज्याचा विवाह सीता नावाच्या एका सुंदर बलवान स्त्रीशी झाला होता. ते दोघे आनंदी, शांतीपूर्ण जीवन जगत होते, जोपर्यंत भयानक राक्षस राजा रावणाने त्रास देऊ लागला नाही. तो जवळच राहत होता आणि सीतेशी लग्न करण्याची त्याला इच्छा होती. तो एक भयानक दिसणारा प्राणी होता, ज्याचे 10 डोके आणि 20 हात. हे समजण्यासारखे आहे की प्रत्येकजण त्याला घाबरत होता. सीतेला स्वतःकडे घेण्याच्या प्रयत्नात रावणाने एके दिवशी ती जंगलात असताना संधी साधली. तो धूर्तपणे जखमी हरणाचे रूप धारण करून तिच्यासमोर प्रकट झाला. दयाळू असल्याने सीतेने तिच्या पतीला हरण मिळवण्यास मदत करण्यास सांगितले, परंतु त्याला संधी मिळण्यापूर्वीच ते जंगलात गायब झाले. रामाने पाहिले की सीता त्या बिचाऱ्या प्राण्याबद्दल किती चिंतित आहे, म्हणून त्याने स्वतः जाऊन हरणाचा शोध घेण्याचा निर्णय घेतला. सीता हरणाचा शोध घेण्यासाठी जंगलात जाताना तिला सुरक्षित ठेवण्यासाठी त्याने तिच्या भोवती एक जादूचे वर्तुळ केले. जर त्याच्या हद्दीत राहिली तर ती सुरक्षित राहील. संधी पाहून रावण पुन्हा एकदा तहानलेल्या भिकाऱ्याच्या रूपात बदलला आणि सीतेसमोर प्रकट झाला. या गरीब माणसाला मदत करण्याच्या इच्छेने ती त्याला पाणी देण्यासाठी वर्तुळाबाहेर पडली. रावण त्याच्या नैसर्गिक रूपात परतला आणि सीतेला पळून जाण्याची संधी मिळण्यापूर्वीच तिला त्याच्या शक्तिशाली उडत्या रथात बसून घेऊन गेला. आपल्या वाट पाहणाऱ्या पत्नीकडे परत येण्याच्या आशेने राम एका रिकाम्या जादूच्या वर्तुळात परतला. धक्का बसला आणि गोंधळला. तो तिला शोधण्यासाठी जंगलात गेला, जिथे त्याला वनराज हनुमान भेटला. त्यांच्यात लवकरच चांगली मैत्री निर्माण झाली आणि हनुमानाने रामाला सीता शोधण्यास मदत करण्याचे मान्य केले. विश्वासू आणि समर्पित हनुमानाने सीतेचा शोध घेण्यासाठी अनेक दिवस समुद्र आणि पर्वत ओलांडून प्रवास केला. अखेर त्याला ती लंका बेटावरील रावणाच्या तुरुंगात सापडली. हनुमानाने रामाला ही बातमी सांगितली, जो आता पूर्वीपेक्षाही अधिक दृढ निश्चित झाला होता.
त्यांनी सीतेच्या बचावासाठी वानरांची एक मोठी सेना जमवली. त्यांनी सीतेला वाचवण्यासाठी पाण्यावरून प्रवास करण्यासाठी लंकेवर एक पूलही बांधला. हे महायुद्ध 10 दिवस चालले आणि ते रावणाच्या बाजूने चालू होते. जोपर्यंत रामाला त्याच्यावर मात करण्याची उत्तम संधी मिळाली नाही. त्याने संधी साधली आणि देवांनी दिलेला जादूचा बाण सोडला आणि रावणाला ठार मारले. त्यांनी युद्ध जिंकले होते. आनंदाने पुन्हा एकत्र आल्यानंतर राम आणि सीता यांनी घरी परतण्याचा प्रवास सुरू केला. त्यांना परतीचा मार्ग सापडावा म्हणून राज्यातील प्रत्येकाने त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी एक तेलाचा दिवा लावला. ते परत येताच सर्वांनी त्यांचे सुरक्षित आगमन साजरे केले. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.